संक्रांती जवळ आलेली आहे. हळदी कुंकूसाठी आपण कसा मेकअप करायचा असं आपण नेहमी ठरवत असतो. आज हा लुक आहे संक्रांती लुक, हळदी कुंकूसाठी लुक. तर बघा, टोनर घेतला आहे, प्रेनेचं टोनर आहे, खूप छान टोनर आहे, ऑइली स्किनसाठी खूप मस्त असं हे टोनर आहे. टोनर आपल्याला पूर्ण चेहऱ्यावर व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर घ्यायचा आहे, जेल बेस मॉइश्चरायझर आहे. तो मॉइश्चरायझर आपल्याला जास्तही लावायचा नाही आणि कमीही लावायचा नाही, मीडियम असं घ्यायचं आहे. जास्त लावला तर मेकअप हा स्प्रेड होऊ शकतो. फक्त आपल्याला चेहऱ्याला हायड्रेशन करून घ्यायचं आहे. म्हणून जर स्किन ड्राय असेल किंवा रफ झाली असेल अशा वेळेस तिला सॉफ्ट करण्यासाठी आपल्याला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं आहे. रेकॉर्डचं प्रायमर आहे, प्राइस आहे 700 रुपये. जर तुम्ही ब्रायडल लुक जरी करत असाल तर हे प्रायमर खूप छान आहे. आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये प्रायमर पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचा आहे. जे आपले ओपन पोर्स असतात प्रायमर लावल्यामुळे ते मिनिमाइज होतात आणि आपला मेकअप हा फ्लॉलेस होतो. स्विस ब्युटीचं कन्सिलर आहे 03. जिथं आपल्याला डार्क डार्क स्पॉट असतात अशा ठिकाणी आपल्याला कन्सिलर लावून घ्यायचा आहे. ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपण लावून घ्यायचं आहे. डोळ्याखाली आपल्याला थोडे डार्क सर्कल असतात अशा वेळेस कन्सिलर लावून घ्यायचं आहे. थोडंसं आपल्याला डोळ्यांवरही घ्यायचं आहे आणि ब्युटी ब्लेंडरच्या सहाय्याने आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली जे जिथं डार्क डार्क स्पॉट असतील अशा ठिकाणी कन्सिलर लावायचा आहे, म्हणजे ते मिनिमाइज होतील. डार्क सर्कल हाईड करण्यासाठी आपण कन्सिलरचा यूज करत असतो. रेकॉर्डचं फाउंडेशन घेत आहे, मॅट फाउंडेशन आहे, फाउंडेशन लावून घ्यायचं आहे. इझिली ब्लेंड होऊन जातं हे फाउंडेशन. पूर्ण चेहऱ्यावर फाउंडेशन मी व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. I मॅजिकचं आय शॅडो पॅलेट आहे, ब्राऊन शेड घेऊया. आपला I ball असतो तिथं आपल्याला राऊंड राऊंड करून लावून घ्यायचं आहे. आपल्याला हा थोडा सिमर सेट घ्यायचा आहे आणि तो आय बॉलवर लावून घेऊया. इझिली असा मी हा आय शॅडो लावून दाखवलेला आहे. थोडंसं आपल्याला इथं हायलायटर लावून घ्यायचं आहे. थोडंसं मी डार्क ब्राऊन शेड घेऊन आयब्रो बनवून घेत आहे.
मेबलिन फिटमीचा पावडर घेतलेला आहे. शेड आहे 15. खूप छान असा हा पावडर आहे. लॅक्मेचा लिप बाम आहे. लिप बाम लावून घ्यायचा आहे. आता मी ही कलर सेन्सची लिपस्टिक घेत आहे. लिपस्टिक लावून घेऊया. रेनेचं काजळ आहे, स्प्रेड होत नाही. कलर सेन्सचं आयलाइनर आहे. याची जी नीप आहे ती एकदम शार्प आहे आणि बारीक आहे, तर आपण लावून घेऊया. थोडासा मी असा हा ऑरेंज आणि थोडासा पीच कलर घेऊन छान आपण लावून घेऊया. ब्लश करून घेत आहे. ब्राउन्झर घेत आहे. थोडंसं आपल्याला नाक असं शार्प करून घ्यायचे आहे. बोटाच्या सहाय्यानेच मी नाक शार्प करून घेतलेले आहे. स्विस ब्युटीचं हायलायटर घेतलेलं आहे. मिनी हायलायटर आहे. सगळे शेड यामध्ये आहेत. आपल्याला ब्रशमध्ये सगळे शेड घेऊन हायलाइट करून घ्यायचं आहे. इकडेही करूया. थोडंसं फॉरहेडवर. सुंदर अशी ही रजवाडी ज्वेलरी आहे. खूप सुंदर आहे. तुम्ही अशा हळदी कुंकूच्या कार्यक्रमामध्ये नक्की अशा प्रकारची ज्वेलरी घालू शकतात. खूप सुंदर वाटते. मस्करा लावून घेऊया. मस्करा लावला नाही तरी चालेल, कारण की मेकअप आपण खूप सुंदर केलेला आहे. काजळ आयलाइनर लावून घेतलं होतं म्हणून मस्करा लावला नाही तरी चालला असता, पण मी थोडा लावला आहे. हे सगळ्यात शेवटी आपण सिंदूर पेन्सिल लावून घेणार आहोत. हळदी कुंकू म्हटलं म्हणजे सिंदूर लावणं गरजेचं आहे. कर्ल मशीन घेतलं आहे. पुढे आपण जे थोडेसे केस सोडले आहेत ते आपण थोडंसं कर्ल करून घेणार आहोत. वाव, एकदम मस्त. इकडे हेअरस्टाईल केल्यानंतर आपला जो हे पार्ट दिसत असतं गॅप, ते थोडा आपल्याला ब्राऊन आणि ब्लॅक शेड मिक्स करून घ्यायचा आहे आय शॅडो पॅलेटमधला, आणि तो आपल्याला इथं स्प्रेड करून घ्यायचा आहे, म्हणजे हा गॅप वाटणार नाही.
आय शॅडोमध्ये जो ब्लॅक आणि ब्राऊन शेड आहे तो मी घेतला आहे. बघा, हा जो गॅप असतो तो आपल्याला भरून घ्यायचा आहे. छान सुंदर असा हा संक्रांतीचा मेकअप लुक तयार झाला आहे. कसा वाटला माझा हा आजचा लुक? हळदी कुंकूसाठी तुम्ही नक्की असा लुक करू शकता, खूप सुंदर वाटतो.